नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय की जशा लोकसभा जवळ येत आहेत तशा अनेक आश्चर्यकारक गोष्टीसुद्धा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. काल परवा आपण ऐकलं की हरियाणाचं सरकार जे आहे, खट्टर मुख्यमंत्री आहेत, त्यांनी राजीनामा दिला आणि सगळं सग सरकार जे कोसळलं. त्या ठिकाणी बी जे पीचं सरकार होतं. हे सरकार कोसळण्यामागं अनेक कारणं आहेत. त्यामधलं प्रमुख कारण आपण पाहतोय की शेतकरी आंदोलनाचा वाढलेला त्या ठिकाणचा प्रभाव कुठंतरी या सरकारच्या विरोधात हे वातावरण दिसत होतं आणि म्हणून त्यांनी जे जे पी जे आहे, जो त्यांचाही दबाव या ठिकाणी वाढत होता की आम्हाला एवढ्या जागा हव्या आहेत, ह्या सगळ्या कारणामुळे आपण पाहतोय की तिथलचं सरकार पाडण्यात आलं आणि जे जे पीचे सुद्धा काही जे उमेदवार आपण जे आमदार आहेत ते सुद्धा फोडण्या फोडले गेले, हेही आपल्याला ऐकायला मिळालं. आता हे झालं हरियाणाचं, ते भाजपाचं सरकार होतं आणि त्या ठिकाणी पाडण्यात आलं, त्याच्या मागची कारणं आपल्याला माहिती झाली. तशाच पद्धतीनं महाराष्ट्रातलं सरकारसुद्धा काही दिवसात आपल्याला पडलेलं पाहायला मिळेल. मी हे जाणीवपूर्वक आणि खात्रीशीररित्या सांगतोय की आपण पाहतोय की अनेक दिवसापासून ही जी महायुती आहे महाराष्ट्रातली, त्यांच्या जागेचा कुठेही ताळमेळ लागत नसताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. एकीकडं शिंदे जे गट आहे त्यांचे पूर्वी तेरा सांसद होते, तेरा म्हणजे खासदार होते आणि यावेळेला त्यांची मागणी अठरा उमेदवाराची आहे. आणि एकीकडे आपण पाहतोय की अजित पवार सुद्धा आम्हाला दहा किंवा नऊ दहाचा आकडा अशा पद्धतीचं त्यांची सुद्धा मागणी आहे आणि बी जे पी मात्र या दोन्ही पक्षाला दोन, एक किंवा तीन अशा पद्धतीच्या जागा द्यायला तयार आहे. आणि अशा वेळेला आपण पाहतोय की हे जे खासदार आहेत त्यांना सुद्धा म्हणजे तिकीट विहीन व्हावं लागणार आहे किंवा एकतर म्हणजे बी जे पीमध्ये प्रवेश करावा लागणार आहे. अशी सगळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर जर या पक्षांनी जास्त दबाव टाकला तर दोन शक्यता वाढू शकतात. एक म्हणजे स्वतःहून हे पक्ष जे आहेत राजीनामा देतील शिंदे मुख्यमंत्री पदाचा, किंवा आपण पाहतोय की त्यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुद्धा घेतला जाऊ शकतो. बी जे पी आपला जो पाठिंबा आहे तो काढून घेऊ शकते, हेही होऊ शकतं. ह्या दोन शक्यता वाढू शकतात आणि हे सरकार जे आहे महाराष्ट्रातलं ते सुद्धा कोसळू शकतो. कारण महाराष्ट्रात बी जे पीला शिंदे गट आणि अजित पवार गट जे आहेत यांच्यावर कुठलाही विश्वास राहिला नाही मताच्या बाबतीमध्ये. कारण शिंदेंचा गट फुटून आता एक वर्ष झालेली आहेत, परंतु भलेही शिवसेनेचं चिन्ह असू द्या किंवा शिवसेना पक्षाचं नाव असू द्या, हे भलेही शिंदेंकडे आणण्याचा प्रयत्न बी जे पीने केलेला असला तरीही मतदार मात्र उद्धव ठाकरे गटाकडून शिंदे गटाकडे येत असताना दिसत नाही. ही स्पष्टता जी आहे ही कुठे ना कुठेतरी बी जे पीच्या निरीक्षणामध्ये आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतोय की अजित पवार गट जो आहे तो सुद्धा तशाच पद्धतीनं त्याच अवस्थेत दिसत आहे. परंतु या दोन्ही गटामध्ये थोडीशी प्लस बाजू जी आहे ती अजित पवार गटाच्या बाबतीमध्ये बी जे पीला कुठेतरी ही बाजू पक्की वाटते. कारण का, याच्या मागचे सुद्धा कारणं वेगवेगळे आहेत. हे कारणामधलं एक कारण तुम्हाला सांगायचं म्हणजे की अजित पवारांचं जे आहे खासदारकीच्या बाबतीमध्ये, उमेदवारीच्या बाबतीमध्ये ते एक दोन जागावर सुद्धा सेटल होऊ शकतात जर त्यांना मुख्यमंत्री पद भेटत असेल तर. आणि शिंदे मात्र यावर कुठेही समाधानी होऊ शकत नाहीत किंवा ते स्वीकारू शकत नाहीत, कारण त्यांच्यासोबत गेलेले जे खासदार आहेत त्यांचं प्रमाण तेरा आहे आणि त्यामुळं त्यांना अशा पद्धतीचं ॲडजस्टमेंट होणार नाही. अजितदादाच्या बाबतीमध्ये मात्र खासदार त्यांच्यासोबत नाही आहेत, फक्त एक खासदार सोडले तर. मग अशा वेळेला आपण पाहतोय की अजित पवार जे आहेत जर मुख्यमंत्री पदाची डील होत असेल सध्याला तर ते आपल्या ज्या काही लोकसभेचा अट्टहास आहे त्यांना त्याच्यामध्ये तेवढा इंटरेस्टही नाही आहे, कारण त्यांना महाराष्ट्राचं राजकारण सोडून त्यांना दिल्लीच्या राजकारणात कुठलाही रस अजित पवार गटाला नाही, स्वतः अजित पवार यांना नाही आहे. त्यामुळं ते या ठिकाणी हे सेटलमेंट ते करू शकतात आणि मुख्यमंत्रीपद ते घेऊ शकतात. जर शिंदे गटाचा दबाव वाढला तर शिंदे गटाला बाहेर काढण्यासाठी बी जे पी स्वतःहून आपण पाहतोय की हे सरकार कुठेतरी पाडेल किंवा कोसळेल अशा पद्धतीचं वातावरण आज स्थितीला जेव्हा आपण पाहतोय की हरियाणाचं सरकार पडल्यानंतर महाराष्ट्राचं सरकारसुद्धा नक्की आपल्याला या काही दिवसामध्ये पडलेलं ऐकायला मिळेल. हे आपल्याला आश्चर्य वाटू नये यासाठी मी पहिल्यांदा आपल्याला मांडतोय की असं होण्याची शक्यतासुद्धा आहे. आता पाहूयात की येणाऱ्या कालावधीमध्ये हे सरकार जे आहे खरं टिकतंय की हरियाणासारखं पडतंय, परंतु शक्यता मात्र वाढलेली आहे. ती हे सगळं पाहण्यासारखं आहे. यावर आपल्याही काही प्रतिक्रिया आपण नक्कीच कळवाव्यात आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.